मोहोळ व पंढरपूरमध्ये कोरोनाचे नवीन पाच रुग्ण. टाकळी सिकंदर तालुका मोहोळ येथे कोरोनाचा एक रुग्ण आढळला असून पंढरपूरमध्ये संपर्कातील एक रुग्ण तर इतर नवीनमध्ये सह्याद्रीनगर इसबावी परिसरातील एक, पंढरपूर शहरातील नव्या पेठेतील एक रुग्ण तर करकंब ग्रामीणमधील दोन असे रुग्ण सापडले आहेत. तर कोरोनाबाधितांच्या संपर्कातील रुग्णांचा शोध सुरू असून नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात येत आहे.